त्या ठिकाणची उभं राहिलो की मला कसं तरी अस्वस्थ आणि हेच होतं आहे. का तर खरं सांगायचं कारण म्हणजे मी ज्या ठिकाणी उभा राहिलो आहे त्या ठिकाणी पहिलं मी इथं आलो, आम्ही उभं राहिलो, माझी दोन्ही लेकरं इथं खेळायची, आनंदानं उड्या मारायची, बागडायची, म्हणजे आनंदाचं वातावरण असायचं ह्या ठिकाणी. पण आज एकदम इथं उभं राहिलं की कसं तरी असं भकास वाटतंय. हे ते पहिलं आमचं म्हणजे आता बी शेळ्याचं शेड आहे. याच्यामध्ये कमीत कमी पहिल्या 25-30 लहान मोठ्या सगळ्या पकडून शेळ्या असायच्या ह्याच्यामध्ये, ज्यावेळेस माझे वडील असायचे. पण दुर्दैवानं त्यांना देवाज्ञा झाली आणि हे शेड संपूर्ण रिकामं झालं. सांगायचं कारण एवढंच की बाबा ज्यावेळेस वडील होते, भले त्यांनी रोज शेळ्यांना फिरायला नेवते, आई घेऊन जायचे, पण मदत करू लागायचे, सगळ्या गोष्टी बघू लागायच्या मागं पुढं. पण आता काय झालं, त्या आईलाच काय होत नाही. एवढ्या शेळ्यांचं सांभाळ देखभाल करायचं, तिला बी गुडघ्याचा त्रास व्हायचा. त्यामुळं कसं झालं, निर्णय घेतला की बाबा आता शेळ्या नकोच, आणि संपूर्ण शेळ्या विकून टाकल्या फक्त आईच्या करमणुकीसाठी. त्या तिथं तेवढी काय बसले बघा एक, तेवढी एक शेळी ठेवली. ती बी तुम्हाला सांगतो, आई जिथं जाईल तिथं जाणार, तिच्या मागं, तिच्यापाशी जवळ बसणार, जागा सोडत नाही कुठे ती. मित्रांनो, हाच तो खोट आहे. आपले वडील ह्याच्यावरती झोपायला असायचे. आणि हा संपूर्ण परिसर, आणि ह्या चिचखाली बरं का, ह्या चिचखाली नेहमी वडील दिवसभर कायम बसून असायचे. झोप लागली निवांत इथं झोपायचं, जेवण करायचं इथं झोपायचं. वातावरण प्रसन्न वाटायचं त्यावेळेस. आता एकदम भकास आणि सुन्न सुन्न वाटायला लागलंय. मित्रांनो, आपलं स्वप्न होतं की या ठिकाणी चांगला मस्त बंगला बांधायचा. बंगल्याच्या समोर या झाडाखाली आपल्या वडिलांनी आईवडिलांनी निवांत सावलीखाली झोपावं, बसावं, उठावं. पण आता या ठिकाणी बसलं की असं वाटतं की हे स्वप्न सत्यात उतरण्यासारखे नाहीत काही. पण मित्रांनो, रथाचं एक चाक तुटलं की रथ मोडकळीस येतोय. तसं वडिलाच्या जाण्यानं आता आईला हे सगळं चालवणं एकटीला शक्य होत नाही. का तर मी गावाकडं कामानिमित्त बाहेर असल्यामुळं आईला काय होतं, एकटीला हे सगळं हँडल होत नाही. म्हणून तिला म्हणलं आता तू निवांत बस, एवढी एक शेळी करमणुकीसाठी कुठे बी आपली उभा करून निवांत बस आणि खा पी आणि आराम कर. आता कुठं सुद्धा जायची गरज नाही, काय करायचं नाही, निवांत बस आणि खा. म्हणून मित्रांनो, माझं एक स्वप्न आहे उर्वरित, त्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. ह्या शेडच्या ठिकाणी आपल्याला एक चांगलं छोटंसं घर बांधण्यासारखी तुमच्या सहकार्याची, सपोर्टची गरज आहे. तर ते तुम्ही मला सपोर्ट करावा आणि तुम्ही करतील अशी मला अपेक्षा आहे. लाईव्ह येण्याचं फक्त एवढंच कारण, इथं आल्यानंतर जी पहिली नवीन ऊर्जा मला पहिली भेटायची ती फिरसे मला भेटावी यासाठी माझं काहीतरी एक स्वप्न आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला तुम्ही लोकांनी सहकार्य करायचं. म्हणजे <clears throat> आपले Pradeep Dada YouTube channel, Facebook page, Facebook account, Instagram तुम्ही सपोर्ट करा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडलेच नाही आवडले तर कमेंट पण करून सांगा जिथं काय चुकतंय तिथं आपण नक्की बदल करू. पण जोपर्यंत तुम्ही लोक सपोर्ट करत नाही, यूट्यूबला आपल्या कमीत कमी 1 लाख सबस्क्राईबर तुमची गरज आहे आणि व्ह्यूची पण गरज आहे खूप. अजून आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही. 17,800पर्यंत आपलं सबस्क्राईब झाले ते यूट्यूबला, पण व्ह्यूजची कमतरता असल्यामुळं आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही. ठीक आहे, असू द्या, हळूहळू होऊन जाईल. तुम्ही लोक करतालच. <clears throat> फेसबुकचं, <clears throat> इंस्टाग्रामचं <clears throat> पण अकाउंट चांगल्या पद्धतीने चालवणं तुमच्या लोकांच्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही लोक सपोर्ट जोपर्यंत करीत नाही तोपर्यंत माझ्या पुढील वाटचालीची दिशा मला भेटत नाही. तर चला ठीक आहे मित्रांनो, एकतर मला इथं बसलं की नर्वसच वाटतंय, म्हणून मी जास्त काय तुम्हाला बोलू शकत नाही, काय तुमच्या संग शेअर करू शकत नाही. ठीक आहे.